तर आज सकाळी बघितलं मी, खूप पाऊस पडतोय आणि मस्त वाटत होता, कारण खूप दिवसांनी पाऊस पडला होता. आणि मी खाली जरा मस्तपैकी आराम करत होतो, पण तेवढ्यात मला माझ्या कानावर आवाज आला. मी बघायला गेलो तेव्हा बघितलं तेव्हा आमचा गुरांचा गोठा जो होता तो वाऱ्याने पूर्ण कोसळला. आपण बघू शकतात, सगळे नाकडं काढून मला फोडूच लागले. त्याच्यावर माझा मामा पण आला, मामी आली आणि मी एक एक नाकडं तोडून तोडून जमा करत होतो. खरं मग ते कामट्या आहेत तिथे. पप्पा पण नीट कामट्या लावत होते, मामा स्वतःहून तोडायला आले होते. आणि त्यात खिले मागितले पप्पांनी. माझी बायको खिले आणायला गेली आणि हळूहळू आम्ही पत्रा खोलायला घेतला, कारण की आता तिथं आम्ही पत्रा लावणार आहे, कारण कामटे पूर्ण कुसलेले आहेत, खराब झाल्या होत्या त्या पावसात. पाच वर्ष वापरल्या आम्ही त्या. तर आम्ही हळूहळू हळूहळू मी पत्र्याचे गाठ सोडतोय, नाहीतर जर हा जर झटकन उघडला तर पूर्ण हात कापून घेऊन जाईल. एवढी धार असते या पत्र्याला, तुम्हाला ठाऊकच असेल. तर आम्ही मामा हळूहळू खोलून दिलं आम्हाला आणि आम्ही सावकाश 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 आता त्याला खोलायला घेणार आहे. ते पहा, मी आणि पप्पा हळूहळू सोडतोय. जर एकदम सोडलं तर ते पूर्ण अंगावर येईल. तुम्ही पाहू शकतात कसं एकदम धारे धार आहे आणि नवीन पत्रा आहे तो. आता तो पत्रा आम्ही वाढायला लावतोय. तर आम्ही मजबूतीने पत्रा लावतोय, कारण कामट्या पावसातनं हे होतात, एक वर्ष पण नीट टिकत नाही, पूर्ण पाऊस त्याच्यावर येतो. आपल्या कोकणात पाऊस खूप पडतोय, तुम्हालाही ठाऊक आहे. आणि माझी बायको घोडा धरून आहे. आमच्यात घोडाही म्हणतात, कोण निसन म्हणतात. पप्पा तिथे खिले ठोकतात, आजी साफसफाई करून घेते, कारण कोणाच्या पाया लागला नाही पाहिजे. पप्पा बोडशान कामट्या तोडतायत फिट बसवायसाठी आणि आम्ही त्या पत्र्याला त्या आकाराप्रमाणे फोल्डिंग करतोय. पाहू शकतात मामी त्याच्यावर उभी आहे. आणि हा बघा, आम्ही पत्रा पूर्णपणे लावला. बायको माझी निसन घेऊन तिकडे एक साईडला ठेवते. निसणीचं काम आता झालंय. आणि अशा प्रकारे आम्ही आता पत्रा फिट करतोय. आणि हे पहा, आम्ही पत्रा एकदम चांगल्या.